बातमी बीडमधून आहे. बीडच्या मस्साजोगमध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात येते आहे. सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाला आता 23 दिवस पूर्ण झालेले आहेत. यातील 3 आरोपी अजूनही मोकाटच आहेत. मोकाट आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी शेजारच्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं आहे. संतोष देशमुख यांचा फोटो घेऊन हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला तात्काळ अटक करण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे तहसीलदार यांच्याकडे केली आहे.
यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हे इथे जल हे करणार आहे, समाधी घेणार आहे.
अच्छा, मागणी काय आहे नेमकी पण?
ते जे 3 आरोपी राहिलेले आहेत त्यांना तात्काळ अटक करा आणि आम्हाला न्याय द्या आणि त्यांना फाशी दिल्याशिवाय न्याय भेटणार नाही.
हा हा, बर. किती वेळ चालणार आहे हे आंदोलन?
जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.